नमस्कार.
नमस्कार, तुमचा लाडका श्रीजी रेसिपी चॅनल घेऊन येत आहेत एक नवीन रेसिपी, AshadhSpecial गोड पुऱ्या आणि खीर. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री. आता आपण बघणार आहोत खीरसाठी लागणारी सामग्री. त्यासाठी तांदूळ, नंतर सुंठ वेलची पूड, खोबऱ्याचा किस, ड्रायफ्रुट्स आणि हे केशर दूध. आणि नंतर गोड पुऱ्या करण्यासाठी लागणारी सामग्री गूळ, जायफळ, गव्हाचं पीठ आणि तूप.
चला आपण आता पुऱ्या बनवायला सुरुवात करू, पण अगोदर आपण गुळाचं पाणी करून घेणार आहे. आता आपण एवढा गूळ घेतला, हा गूळ तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आपण आता हा गूळ विरघळून घेणार आहे. त्याचा पाक नाही बनवायचा, पाक जर केला तर आपल्या पुऱ्या कडक होतात. आता गूळ आपण पूर्ण विरघळून घेणार आहे. आपण आता हे गुळ पूर्ण विरघळून घेतलेला आहे. त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकू आणि जायफळ. गूळ असला तर आपण जायफळ टाकायचे, वेलदोडे टाकायचे नाही. थोडंसं जायफळ आपण त्यातच किसून घेणार आहे, थोडंच टाकायचं. आणि आता हे पाणी आपण गाळून घेणार आहे, थंड करायला ठेवणार आहे. त्याच्यामध्ये काही कचरा असला तर तो वरती चाळणीमध्ये राहतो. अशा प्रकारे असा हा कचरा वरती राहतो. आता आपण पाणी पूर्ण थंड करून घेणार आहे.
आता आपण खीर करण्यासाठी हे तांदूळ घेतले आहे, ते आपण धुवून त्याला कुकरला शिट्ट्या मारून घेऊ. आता आपण यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहोत आणि त्याच्या शिट्ट्या करून घेणार आहोत.
आपण आता गोड पुऱ्यांची कणिक मळून घेणार आहे. आता हे गव्हाचं पीठ घेतलंय आपण. आता हे तूप गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे तूप टाकणार आहे.
आता हे चवीपुरतं आपण मीठ टाकलंय आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण आता ही घट्ट कणिक मळून घेणार आहे. पाणी आपण हे थंडच करून घ्यायचं आहे. जर गरम पाण्यामध्ये जर आपण हे पीठ मळलं तर आपल्या पुऱ्या कडक होऊ शकतात, त्यामुळे पाणी आपण हे गुळाचं पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण आता ही कणिक मळून घेतली. आपण 15 मिनिटं हिला असं झाकून ठेवणार आहे आणि नंतर याच्या पुऱ्या बनवणार आहे. अशा प्रकारे आपण आता ही कणिक झाकून ठेवणार आहे 15 मिनिटं. अशा प्रकारे आपण आता ही खीर करून घेतलेली आहे. आता आपण त्या वेलची, जायफळ आणि सुंठाची पूड टाकणार आहे आणि हे केसरचं दूध, ड्रायफ्रूट ते तुमच्या आवडीनुसार टाका, खोबऱ्याचा किस आणि साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहे आणि आता आपण कमी गॅसवर हिला उकळी आणून घेणार आहे. जोरात गॅस करायचा नाही, नाही तर खाली लगेच जळून येते. अशा प्रकारे आपली आता ही खीर, तांदळाची खीर तयार झाली आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊ. आपण आता तेल गरम करत ठेवलंय. आता अशा प्रकारे आपण हे मोठ्या लाटून घेतली. आता याच्याने आपण अशा कापून घेणार आहे. आपल्याला गॅस आता मिडियमच ठेवायचा आहे.
अशा प्रकारे हे बघा आपल्या पुऱ्या अशा तयार झाल्या आहेत, छान अशा खुसखुशीत झालेल्या आहे. तुम्ही नक्की करून बघा आता या अशा पुऱ्या.
तर अशा प्रकारे आपल्या गोड पुऱ्या आणि खीर ही तयार झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली आहे ते. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.